भारतीय जनता पक्षाचा जो जन आक्रोश आंदोलन या ठिकाणी आपलं यशस्वी झालेलं आहे. नागेशदादा, प्रतापदादा, नटवरदादा, कीर्तिसिंगदादा, नितेशदादा, जबाबदार जेवढे बी आपले पक्षाचे जे प्रमुख कार्यकर्ता आहेत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण सर्व मागण्या मान्य केलेल्या आहेत आणि आपले नेते डॉक्टर विजयकुमार गावित साहेब, हिनाताई यांनी सातत्याने आपल्या आंदोलनाबाबतीत मंत्रालयापासून कलेक्टर, अधीक्षक अभियंता यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला आणि जे बऱ्याच दिवसापासून जे प्रलंबित आपले जे मागण्या होत्या, नागेशदादा वेळोवेळी डोंगरामध्ये खालचा पट्ट्यात ज्या ज्या कामांना व्हिजिट भेट दिलेली आहे त्या कामांची जी दुरवस्था झाली आहे त्यांच्या बाबतीत सुद्धा यांनी काम करण्याबाबत समाधानी व्यक्त केली आहे आणि आपल्या ज्या मागण्या आहेत त्या त्यांनी मान्य केल्या. साहेब आपल्या सर्व आंदोलनाचं पाच पाच मिनिटात अपडेट घेत होते, ताई सुद्धा घेत होत्या आणि जे प्रमुख मागण्या होते नागेशदादांच्या आणि सर्व कार्यकर्त्यांचं, शांतीधाम हे टेंडर ओपन करण्यात आलं आहे. डाब इरायबारी हे टेंडर सुद्धा ओपन करण्यात आलं आहे. फक्त कार्यकारी अभियंता जे ग्राम सडक योजनेचे आहेत त्यांची एक एनओसी दिली तर ते काम आकाश दादा तुमचं सुरू होणार आहे. राहिलेला ज्या लहान लहान ठेकेदार आहेत त्यांचे काही वीस वीस महिन्यापासून जे डिपॉझिट अनामत रक्कम पडलेल्या आहेत त्या सर्वच्या सर्व आता रिलीज करण्यात आलेले आहेत. त्या बाबतीत मुलगी येथील पाटील साहेब आणि अक्कलकुवा डेप्युटी इंजिनियर पवार यांनी सर्व डिपॉझिट काढण्याबाबत त्या ठिकाणी पत्रव्यवहार केला आणि त्यांनी सर्व डिपॉझिट काढले आहे. राहिलेले काही जे किरकोळ आहेत मुद्दे ते सुद्धा ते करून देण्यासाठी बांधील आहे असं दादा आपल्याला त्यांनी पत्र दिलेलं आहे आणि आपण हे आंदोलन मागे घ्यावं असं अधीक्षक अभियंता यांनी डॉक्टर विजयकुमार गावित साहेब आणि हिनाताई यांच्या यांना विनंती केलेली आहे. त्यानुसार नागेशदादा, प्रतापदादा, नटवरदादा, कीर्तिसिंग दादा, नितेश दादा यांनी पुढचा निर्णय घ्यावा एवढं बोलून मी त्यांना पुढचं काम करण्यासाठी देतो.